माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बाळासाहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मयूर सेठ पाटील, नगरसेवक, माननीय विशाल कलगुटकी, नगरसेवक, माननीय मंगेश चव्हाण, नगरसेवक, माननीय अमित शहा, सामाजिक कार्यकर्ते, माननीय अभिजित भोसले, नगरसेवक, माननीय शिवाजी मोहिते, सामाजिक कार्यकर्ते, माननीय तौफिक शिकलगार, नगरसेवक, माननीय उदय शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय अमर निंबाळकर, सरचिटणीस, काँग्रेस शहर जिल्हा, माननीय विजय आवळे, सामाजिक कार्यकर्ते, विश्वजीत युथ फाउंडेशन सांगली जिल्हा.